हालेलुया. ख्रिस्त येशूमध्ये सर्वांना सलाम. पण ज्याची तुम्ही मी सेवा करतो तो परमेश्वर आकाशाचा, पृथ्वीचा परमेश्वर आहे, पण तो तुमचा आणि माझा पिता आहे. त्याचा माझा विषय आहे की परमेश्वर माझा पिता आहे, परमेश्वर आमचा पिता आहे. प्रणू, यशाच्या पुस्तकामध्ये आपण वाचू प्रणू 63 आणि याचा 16वा वचन वाचू आपण प्रणू. तरी तू आमचा पिता आहेस, अब्राम आम्हास जाणत नाही, इस्रायल आम्हास ओळखीत नाही, तरी हे परमेश्वरा, तू आमचा पिता आहेस, आमचा त्राता हे तुझे प्राचीन कालापासून नाम आहे. हालेलुया. देवाचे लोक देवाला बोलत आहेत, सांगत आहेत की अब्राम आम्हाला ओळखत नाही, इस्रायल आम्हाला जाणत नाही, परंतु आमचा पिता आहेस. आणि ते पिता म्हणून ते पाहत आहेत. किती सुंदर गोष्ट आहे ना की नाही, ज्याची आम्ही सेवा करतो, जो सृष्टीचा या मालक आहे, आकाश, पृथ्वी, चंद्र, तारे, मानव, प्राणी, जे सृष्टी निर्माण केली, तो परमेश्वर माझा पिता आहे. भले आम्हाला कोणी ओळखो अगर न ओळखो प्रणो, आम्ही आमची कोणी किंमत करो अगर न करो, परंतु तो सर्वसमर्थ परमेश्वर आहे, तो अद्भुत परमेश्वर आहे, तो सामर्थ्य परमेश्वर आहे. तो परमेश्वर तुमचा माझा पिता आहे हे आम्ही विसरता कामा नये. अनेक वेळा कोणीतरी आम्हाला बोललं, आम्हाला कोणी निराश केलं, दुःखी केलं, आमचा अपमान केला तर आम्ही दुःखी होतो. परंतु आम्ही विसरून जातो की जो स्वर्गात बसला परमेश्वर आहे, जो सर्व सृष्टीवरती राज्य करतो, तो परमेश्वर आमचा पिता आहे आणि तो आमच्यावर प्रेम करतो, अपार प्रेम करतो. आणि जर तुमचा माझा स्वर्गीय परमेश्वर आमचा पिता आहे तर आम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती नसायला पाहिजे. आम्हाला कोणत्या प्रकारचा मान मिळो अगर न मिळो, आम्हाला कोणत्या प्रकारचा आदर मिळो अगर न मिळो, आम्ही वर असो खाली असो, आम्हाला काही माहीत नाही, पण एवढं माहीत आहे की आमचा परमेश्वर आम्हाला कधीही अपमानित करणार नाही, आमचा परमेश्वर आम्हाला कधीही पराजित करणार नाही, आमचा परमेश्वर आमचा स्वर्गीय पिता तो आम्हाला कधीही खाली करणार नाही. तर आमचा स्वर्गीय पिता तो तुम्हाला मला आशीर्वाद, आशीर्वाद, सन्मानित, आनंदित आणि बहुगुणित करणारा तुमचा माझा परमेश्वर आहे. तुमचा माझा परमेश्वर कधी तुमचं माझं शिक्षण बघत नाही, तुमचं माझं रूप बघत नाही, तुमचं माझं जीवन काय आहे, कुठं आहे, तुम्ही काय करता, किती खाता, किती पिता, तुम्ही किती कमवता हे बघत नाही. तर तुमचं माझं हृदय बघतो की त्या हृदयामध्ये, त्या जीवनामध्ये, त्या हृदयामध्ये देवाला पिता म्हणून स्थान आहे का हे परमेश्वर बघतो. आणि म्हणून म्हणतो की देवाच्या लोकांनी की आमच्या हृदयामध्ये रोज देवाला पिता म्हणून हे स्थान असलं पाहिजे. पिता म्हणून आम्ही त्याला ओळखलं पाहिजे, पिता म्हणून आम्ही त्याला हाक मारली पाहिजे, पिता म्हणूनच आम्ही त्याचा गौरव केला पाहिजे. एक दिवशी शिष्य येशूकडे आले, म्हणाले की प्रभू, आम्हाला प्रार्थना शिकवा. आणि प्रभू येशू ख्रिस्त त्यांना शिकवत आहे प्रार्थना करायला की हे आमच्या स्वर्गातील पिता, हे आमच्या यहोवा, हे आमच्या अब्राहम, इसाक, याकोबाच्या देवा, हे आमच्या सर्व समर्थ देवा, हे म्हणण्यासाठी सांगत नाही प्रियांनो, तर तो हे म्हणायला सांगत आहे की हे आमच्या स्वर्गातील पिता. प्रियांनो, किती सुंदर वाक्य या ठिकाणी येशू बोलत आहे प्रियांनो. आज आम्हाला आमच्या स्वर्गीय पित्याची ओळख करून घ्यायला पाहिजे. आज तो स्वर्गीय पिता आमच्यावरती किती प्रेम करतो प्रियांनो. तो आदामाचा देव होता, तो आदामाचा पिता म्हणून तो राहिला, तो अब्रामाचा पिता म्हणून राहिला, तो नोहाचा पिता म्हणून राहिला. पित्याचं काय काम असतं की आपल्या लेकराची, आपल्या पुत्राची, आपल्या मुलांची वाढ करणे, मुलांना सांभाळणे, मुलांना खाऊ घालणे, मुलांना मोठं करणे, मुलांच्या योजना पूर्ण करणे, मुलांना सुरक्षित ठेवणे, मुलांचा बचाव करणे, मुलांना सुरक्षित ठेवणे, हे पिताचं काम असतं. असं अनेक काम आहेत की जे तुम्हाला माहीत असतील. पण तो तुमचा माझा पिता आहे. या जगिक पितापेक्षा देखील कोणताही पिता असं काम करणार नाही, कोणताही पिता आमच्यावर प्रेम करणार नाही, कोणताही जगिक कोणताही पिता आमच्यासाठी असं करणार नाही. त्याच्या पलीकडं तो अद्भुत आमच्यावर प्रेम करतो प्रियांनो. जगिक पिता चांगले आहेत, जगिक पिता आमच्यावरती प्रेम करतात, आम्ही त्याचा आदर करावा, आम्ही त्याचा सन्मान करावा, आम्ही त्याच्यावर प्रेम करावं. पण त्याच्या पलीकडे देखील तो स्वर्गीय जो पिता आहे त्याच्यावर आम्ही प्रथम प्रेम करावं, त्याचा आम्ही आदर करावा, त्याचा सन्मान करावा. कारण तो तुम्हाला मला रोज जीवन जगायला लावतो, रोजचा दिवस दाखवतो. रोज आम्ही चालतो, बोलतो, खेळतो, बसतो, एन्जॉय करतो because of his grace, त्याच्या कृपेमुळे, त्याच्या दयेमुळे प्रियांनो. म्हणून स्वर्गीय पिताला नेहमी म्हणा की देवा, माझ्या बापा, माझ्या पिता, माझ्या आब्बा बापा, माझ्यावर दया कर. माझ्या आब्बा बापा ही माझी गरज आहे, माझ्या पिता ही माझा ही समस्या आहे, माझ्या पिता ही माझी अडचण आहे. येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये, येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये ही अडचण माझी दूर कर. आणि परमेश्वर खरंच दूर कर. येशूने देखील आम्हाला हेच शिकवलेलं आहे की मी तुम्हाला निवडलेलं आहे आणि नेमलेलं आहे, ह्यात हेतू हा की की तुम्ही जाऊन फळ द्यावं, तुमचं फळ टिकावं आणि तुम्ही जे काय माझ्या नावावर मागाल पिता ते तुम्हाला द्यावं, पिताने तुम्हाला द्यावं. हालेलुया. सो पिताकडे आम्ही जे मागतो प्रियांनो, आणि विश्वास ठेवा, कधी कधी तुम्ही न मागण्यापेक्षा देखील तुमचा स्वर्गीय पिता तुम्हाला सर्व काही देतो प्रियांनो. त्याला आमच्या गरजा माहिती आहेत, त्याला आमच्या अडचणी माहिती आहेत, त्याला आमच्या समस्या माहिती आहेत प्रियांनो. सो देवा, पूर्णपणे त्या देवावरती, त्या पूर्णपणे आपल्या पितावरती विश्वास राहा. देवा, सर्व काही तुझं आहे प्रभू, तू सांभाळ आणि देवाला धन्यवाद करा. God bless you. देव तुम्हाला आशीर्वाद करो.